नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण बघणार आहोत 36 छातीचा 36 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एकसारखं पूर्ण पीस करून घ्यायचं आहे. उरलेला कपडा आपण सगळा कट करू किंवा अशा पद्धतीने जरी आपण चेक केला तरी लक्षात येऊन जातं. जवळजवळ एकसारखाच आहे, नाही कट केला तरी चालते. आता बंद बाजू माझ्याकडून आहे, ओपन बाजू समोरच्या बाजूने आहे. तर आपण उंची घेऊ, 14ची उंची घेऊ, 14.5ची घेऊ आणि 13.5चा ब्लाऊज हा शिवून होतोय. शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. 36 छातीला शोल्डर 5.5 घेतले. मोंड्याला पण आपल्याला 5.5च घ्यायचे. आता 36चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग येतो आपला 9 इंच. तर 9 मध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचे आहेत. कंपल्सरी 2 इंचच मिक्स करा. हे आपल्या शिलाई मार्जिनचं 2 इंच झालं. आता आपल्याला अर्धा इंच पाठीमागं यायचं आहे. याने काय होतं, रिंकल्स वगैरे काहीच येत नाही आणि ब्लाऊज फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते मोंड्यामध्ये. आता आपण काय करूया, जेवढा आपला कंबर आहे त्याचा आपल्याला भाग काढायचा आहे किंवा आपण जे हे माप घेतो 11 आले तर खाली 10.5 घेतलं तरी पण चालते. अर्धा इंच कमी करायचं आहे. अर्धा इंच आपण कमी केले. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे मोंड्यासाठी. तर मोंड्याला आकार देताना व्यवस्थित द्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण मोंड्याला आकार देऊन झालाय. आता आपण काय करूया, गळा घेऊ. आता पाठीमागचा गळा आपल्याला घ्यायचा आहे 10 इंचाचा आणि शोल्डर घ्यायचा आहे 2.25 इंच. तर 10 इंचाचा 9.5चा घेऊ गळा. खाली आपण घेऊया 3 इंच. कस्टमरला गोलच गळा लागतोय.
आता गोल गळ्याला आपण गोल आकार देऊन घेऊ अशा पद्धतीने. आता हा झाला आपला पाठीचा भाग तयार. तर आपण याची कटिंग करू. 36 साईजचा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे, नीट लक्षात घ्या. आपण अगोदर पाठीमागचा मोंढा कट केलाय, समोरचा नंतर करायचा आहे. आता आपण गळा नंतर कट करू, कारण आपल्याला फ्रंट भाग पण काढायचा आहे. आता ओपन बाजू झाली माझ्याकडून आणि बंद बाजू झाली माझ्यासमोर. तर हे माप जसं आहे तसंच आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता आहे तसंच मी पूर्ण ठेवून घेतलंय. फक्त हुकलूक पट्टीसाठी मी जे बाहेरची बाजू काढली मी ती तशीच ठेवली. आता आपल्याला याच्यामध्ये बदल कसा करायचा मी तुम्हाला सांगते. हे पूर्ण आहे तसंच ठेवते. आता जो गळ्याचा भाग आहे हे बघा माझ्या लक्षात येते, आपण जो गळा घेतला 2.25चा, तर गळा बरोबर बसतोय, कारण आपण ही पट्टी एवढी सोडून दिली. आणि 6.5 इंच आपल्याला फ्रंट गळा आलाय अशा पद्धतीने. तर आपल्याला खालच्या साईडनं 1 इंच जास्त घ्यायचं आहे आणि इथं पण 1 इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपण हे लाईन आखून घेणार. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला 10.5वर एक पॉईंट द्यायचा आणि आपल्याला आडवं माप टाकायचं आहे 3.75 इंच. हा आपला टक्स पॉईंट झाला. 3.75 इंच टाकले आपण 36 छातीला. ही लाईन मी डायरेक्ट खाली घेते. आता मी 2 इंच टक्ससाठी घेणार, 2 इंच टक्ससाठी घेते. तेच 2 इंच मी बाहेर घेणार का जे आपल्या लाईनच्या बाहेर आहे, बघू शकतात. आता आपल्याला हा मोंढा आपला पाठीमागचा झाला बरोबर. आता मला इथं दिसतंय तर मी अर्धा इंच याच्यामध्ये आतमधून देते आकार. हा झाला आपला मोंढा तयार. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या लाईनपासून ह्या लाईनला आपल्याला जॉईन करायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथं आपल्याला अर्धा इंच बाहेर काढून आपल्याला ही लाईन पण जॉईन करायची आहे अशा पद्धतीने. आता आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे.
प्रिन्सेसला असा आकार आलाय. खूप कमी वेळामध्ये सुंदर ब्लाऊज तयार होतो हा. याचे तुम्ही बघू शकतात आपलं पूर्ण आखून झालंय. आता आपल्याला काय करायचं आहे, हा भाग आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे आणि हा भाग आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते का आपण हा 1 इंच कशासाठी घेतो. ज्यावेळेस आपण हा टक्स जोडतो तर कपडा कमी पडतो, मग पुढची बाजू आपल्याला जोडायला कमी जाऊ नये म्हणून आपण हा 1 इंच जास्त घेतो. तर आपण याची करूयात कटिंग. बघा याची कटिंग आता जवळजवळ पूर्ण झाली. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मी अजून बाही कटिंग पण दाखवणार आणि मेन ब्लाऊज पिसावर पण याची कटिंग दाखवायची. खूप सिंपल पद्धत आहे. जेवढं तुम्ही कटिंग पाहणार तेवढं तुमच्या लक्षात येऊन जाते का कशा पद्धतीने ब्लाऊज हा कट होतोय आणि जेवढे तुम्ही कटिंग बघणार तेवढं तुम्हाला सोपं जाणार. तर हा झाला फ्रंट भाग. आपण आता काय करणार, पाठीमागचा भाग आपल्याला कट करायचा आहे जो आपला गळा राहिला आहे. आता हा पण गळा आपला कट झालाय. आपण आता बाही कटिंग करायची. तर आपल्याला घडी कितीची घेतली पाहिजे हे समजण्यासाठी आपण हे माप हमेशा घ्यायचं आहे. 8 इंच आलंय. आता 8 इंचामध्ये तुम्ही 1.25 इंच मिक्स करा किंवा 1.5 इंच मिक्स करा. 9.25ची घडी घेतली पाहिजे ना आपण. आता जेवढी बाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. तर मी सगळ्यात अगोदर एक लाईन आखून घेते, म्हणजे आपल्याला सरळ येऊन जाते, कारण खाली अस्तर खालीवर आहे. आता जेवढी आपल्याला बाही आहे त्याच्यामध्ये 1 इंच मिक्स करूया. तर बाही आहे 5ची, तर 6 इंच घेऊया आपण. 6 इंचावर एक आपण लाईन आखून घेऊ. त्याच्या अगोदर आपण दंडघेर किती आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. तर याचा दंडघेर आहे जवळजवळ 6.25 इंच. 6.25 इंच दंडघेरमध्ये आपण 2 इंच मिक्स करू.
2 इंच मिक्स केलंय, 3 इंच आपण खाली आलोय. पुन्हा एकदा आपण घडी 9.5ची घेतली. आता आपल्याला आकार द्यायचा आहे, बरोबर अशा पद्धतीने आकार दिलाय. आता काय करायचं आहे आपल्याला, 8ची घडी होती बरोबर, इथं आपल्याला ही लाईन आली. अशा पद्धतीने ही ब्लाऊजची कटिंग पूर्णच झाली. आता आपण घेऊयात मेन ब्लाऊज पीस जो साडीतला आहे. अशा पद्धतीने जर बाहीची कटिंग केली तर एकदम परफेक्ट अशी कटिंग होते, कुठंही चून पडत नाही. आणि आपल्याला जॉईंट फक्त 2च ठिकाणी येतोय. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते, ज्यावेळेस आपण जॉईंटची बाही शिवतो तर ते कशा पद्धतीने आपल्याला जॉईंट दिला पाहिजे. खोलल्याच्या नंतर लगेच लक्षात येतं का ही बाही अपुरी आहे आणि ही इकडचा भाग पूर्ण आहे, तर जॉईंट आपल्याला ह्या बाजूने द्यायचा आहे. तर मी शिवल्याच्या नंतर मग जो आपला फ्रंट आकार आहे शिवल्याच्या नंतर देते. तर आपण ब्लाऊज पीसावर घेऊ. हा आहे ब्लाऊज पीस. आता अगोदर आपण बाही कट करून घेऊ. तर मी डायरेक्ट अशाच पद्धतीने बाही कट करते, कारण जर मला याला जॉईंट द्यायची वेळ आली तर मी अगोदर जॉईंट देते आणि नंतर मग अस्तर ठेवून बाही कट करते, म्हणजे सोपं पडतं. तर हे झाले बाही कटिंग. आता आपण पाठीचा भाग अगोदर काढून घेऊ. पाठीला पण काट येणार आहे त्याला. तर मी थोडासा कपडा खाली ठेवते, कारण मला वेगळी पट्टी लावायची गरज पडणार नाही. मी डायरेक्ट तेच कपडा मुडपते. आता हा जो उरलेला कपडा का ज्याला काट आलेत तर आपल्याला बाहीला जॉईंट द्यायला कामा येते, तर मग मी हे टाकून न देता तसाच ठेवते. आता आपल्याला एकदम फेस टू फेस गळ्याला गोल आकार द्यायचा नाही, तर थोडंसं अंतर ठेवून कट करायचं आहे. तर हा आपल्याला हुकलूक पट्टीसाठी कामा येतं, तर हे पण आपण बाजूला ठेवू. आता उरला एवढा कपडा, तर याच्यामध्ये आपण फ्रंट भाग आपल्याला कट करायचा आहे, तो अशा पद्धतीने.
तर पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळं टाकते आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर माझं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर अशा पद्धतीने हे माझं काम आहे. तुम्हाला आवडते का नाही नक्कीच कमेंट करा आणि ब्लाऊजची कटिंग कशी झाली हे पण कमेंट करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.